सुरुवातीला गेलो तेव्हा आमदार निवासात राहायचो आणि आमदार निवासात याच्यासाठी की फुकट राहायला मिळतं तिथं. तुम्ही आमदाराची चिठ्ठी घेऊन गेले की कोणी विचारित नाही तुम्हाला, फक्त त्या पासवर तारीख लिहायची नाही, हे हळूहळू अनुभव शिकवतो तुम्हाला. ते चेकिंगला आले की म्हणायचे हे काय आजच आलो सकाळी. आता नंतर ते ओळखायला लागतात आपल्याला, हे पोरग इथंच दिसतं, जाऊ दे म्हणते तिथंच राहायला. मग नंतर ओळखी होतात, मैत्री होते, संघर्षाचे दिवस असतात. आपल्याकडे उपलब्धी नसती म्हणून आपण असं वागत असतो. तिथे जवळ NCPA नावाची संस्था, National Centre for Performing Arts, आणि तिथे आमचे वामन केंद्रे सर तेव्हा काम करायचे. आता ते दिल्लीचे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे डीन म्हणून रिटायर्ड झालेले आहेत. म्हणले 20-25 रुपये वार्षिक वर्गणी, तुला नाही जमली तर मी भरत जाईन तुझे, वाचायला ये. म्हणलं आपल्याला काय, आमदार निवासात पडिका असतो तिकडे येत जाऊ. मी गेलो लायब्ररीत पहिल्या दिवशी, तर मला भयंकर आवडली लायब्ररी. मोठ्या मोठ्या काचांच्या खिडक्या, बाहेर समुद्र दिसतोय, थंडगार एसीची हवा, बसायला मऊ मऊ सोफे आणि गोरी पान सुगंधित माणसं वाचत बसलेले असतात. अरे म्हणलं काय माहोल आहे हा गाड्या, सगळे घेतेत म्हणून मी एखादं जाडजूड इंग्रजी पुस्तक घेऊन बसायचो. कोण बघते वाचतंय का नाही ते, उगाच पान पलटीत बसायचं मध्ये असं काय चाललंय ते. एक दिवस मला तहान लागली म्हणून खाली आलो मी लायब्ररीतनं. ते असं एक हा डायस आहे तसं एक हे होतं ना, एक पाईप होता, तर ते एक माझ्या आधीचा माणूस पाणी पिऊन गेला, माझा नंबर आला, मी धरला ग्लास तर पाणीच येईना. अरे म्हणलं ही काय भानगड आहे. मास्तर म्हणायची एखादी गोष्ट कळली नाही तर लॉजिकल विचार करा. आमच्या लॉजिकची बोंब. म्हणजे आबुराव आणि बाबूराव असतो, बाबूरावला प्रश्न पडतोय लॉजिक काय, ते आबुरावकडे जातं. मग आबुराव हे लॉजिकली विचार म्हणजे काय भानगड, तुम्हाला लॉजिक माहित नाही? नाही शपथ माहित नाही. बरं तुम्हाला उदाहरणासहित सांगतो, सांगा बरं, तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का? आहे. याचा अर्थ तुमचं लग्न झालेलं आहे. अरे म्हणले कस काय? तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे म्हणजे त्यात मळके कपडे घालणार कोणतरी असन, सर्फची पावडर पाणी घालून खांगाळणार कोणतरी असन, आणि तुम्ही तर घरकाम करीत नाहीत, म्हणजे हे करणारी एखादी बाई असन, आणि ती बाई तुमची कोण असन तर बायको असन. म्हणजे तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे ह्याच्यावरनं मी लॉजिकल विचार केला तुमचं लग्न झालं. आयला अशी भानगड आहे बाबराव निघते. वाटेत तात्या भेटतात, महिना अखेर असतो, बायका लेकरं तीन घेऊन चाललेले असतात, हे त्यांच्यावर करतात. तात्या तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का? तात्या म्हणतात नाही बा. आयला म्हणजे एवढी लेकरं झाली तरी लग्न झालं नाही हो तुमचं. आमच्या लॉजिकची अशी बोंब.
तेवढ्यात मी बघितलं तर दुसरा माणूस आला, तर मी जणू काही पाणी प्यायलो असा ग्लास ठेवून तोंड फिंड पुसत भिंतीवरचे चित्र बघत बसलो. त्याच्यातलंही काही उमजना. मी बघितलं तर त्याला आलं पाणी माणसाला. आयला म्हणलं आज वाचन राहू द्या, हे मशीनला कसं कळलं आपण मुंबईतले नाहीत ते, म्हणलं ते शोधून काढ. मग मी बघितलं कुठं काही फट आहे का, रुपाय टाकायचा आहे का, काही करायचं आहे का. मग त्या सगळ्या डायसला असा हात लावून, त्या पायपाला हात लावून, ग्लास जवळ तिरपा धरून मग मशीनच्या एकदम जवळ गेलो आणि मग पाणी आलं. मग माझ्या लक्षात आलं की खाली पायाने दाबायची एक पट्टी होती, त्याच्यावर माझा पाय पडला आणि वर पाणी आलं. तर मुंबईत पाणी प्यायला शिकायला माझा पाऊण तास गेला. त्याच्यामुळे हिरो व्हायला 12 वर्ष लागली, तर मला त्याच्यात कधी वावगं वाटलं नाही. मुळात कसं आहे की आपण ग्रामीण भागातले जरी असलो तरी सुद्धा आपल्यातला न्यूनगंड कुठलाही असता कामा नये, ही सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा. कारण माणूस कुठेही जन्मतो, आपल्या भाषेबद्दल, आपल्या माणसांबद्दल आपल्याला अभिमानच पाहिजे. कसे का बोलणार आपले माणसं, त्याच्यात काय होतं मग? आपल्यालाच आपल्या भाषेचा अभिमान नसेल तर बाकीचे कसं करतील? आणि खेड्यातली भाषा ही नेहमीच ॲप्रिशिएट केली गेली सिनेमाच्या माध्यमात. तुम्ही बघा बारकाईनं, मी कायद्याचं बोला केला होता तेव्हा तो सुपरहिट होता, नागराजनी सैराट केला सुपरहिट होता. सोलापूरची भाषा जवळ आली ना लोकांच्या. मग आपणच आपली भाषा बोलायला लाजायचं कशाला, कुठं का जाईनात आपण. आपण अमेरिकेत जरी गेलो तरी माणसाला कळलं पाहिजे सोलापूर का हो, इतकं मोकळं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या भाषेचा आणि आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा तसा काय संबंध आहे? मग ज्ञान आलं की आपल्याला कशाला हा आगाऊपणा यायला पाहिजे. म्हणून सगळ्यात पहिले आपल्या भाषेचा, आपल्या माणसांचा अभिमान बाळगायला शिका. दुसरी गोष्ट, तुम्ही ग्रामीण भागात राहता, अलीकडच्या काळात विज्ञान इतकं गॅजेट आणत